काय तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच जास्वा, तेच आश्वासन आम्हाला दिलंय आरोपी कुणालाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला दिलेलं आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब पुणे वगैरे ते बोलत होते आम्ही चर्चा केली त्यांच्या सोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा आम्हाला न्याय पाहिजे मग ते कसं भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या हा आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते निर्णय घेतील ते मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील मला काय मला न्याय पाहिजे निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणी असलं किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के शिक्षा होणार हे त्यांनी समजले मुंडे बाबत काही आपण आम्ही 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 जे एफ आय आर आहेत एफ आय आर आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाण बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये हो सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा सर बद्दल काय बोलत आहे आम्ही अतिरिक्त पुरावे दिलेत का जे या प्रकरणात जोडले गेले एफआयआर एफआयआर बद्दल माझं बोलणं काय वाल्मिकीकरणाबद्दल आम्ही जे एफआयआर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना हो गो सबको सजा मिलने मिळणीवाली आहे जिसने दाखवले काही पुरावे हे बाजूला असा काही प्रकार होता त्यामुळे मला आज थेट पुरावे द्यावे लागले पुरावे म्हणजे जे एफ आय आर आहेत पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा म्हणजे ही पुरा जो आभार आहे तो पण सगळे सगळे दिले सगळे दिले चौकशी सुरू आहे त्यापासून आपण समाधानी आहात आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला करा मला ज्या बदल करायचे ते सांगितलं मुख्यमंत्री बदल अन्ना